लोकसभा सार्वत्रिक निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शहर पोलीस स्टेशनतर्फे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत दिवरे अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे उपविभागीय पोलीस अधिकारी तथा शहर पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक के के पाटील यांच्या मार्गदर्शनाखाली वीस मार्च दोन हजार चोवीस रोजी सायंकाळी साडेपाच वाजेच्या सुमारास शिरपूर शहरात मार्च काढण्यात आला लोकसभा निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर काढण्यात आलेल्या सदर रूट रूटमार्चमध्ये शिरपूर शहर पोलीस ठाण्याचे पी एस आय गणेश कुटे संदीप दरवडे सुरेश सोनवणे हेमंत खैरणार महिला पी एस आय छाया पाटील यांच्यासह बत्तीस अंमलदार एक आर सी पी पथक एक दामिनी पथक चाळीस होमगार्ड बी एस एफ बटालियनचे एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाले होते सदर रूट मार्च हा पोलीस स्टेशनपासून शहरातील कन्या हायस्कूल पाचकंदील मारवाडी गल्ली कुंभारटेक अंबिका अंबिकानगर तहसील कार्यालयामागे आशीर्वाद हॉस्पिटल करवन नाका मुकेशभाई पटेल हॉल यापर्यंत काढण्यात आला विशेष म्हणजे सदर रूट मार्च बी एस एफ बटालियनचे एकोणपन्नास अंमलदारांसह दोन अधिकारी सहभागी झाल्याने शहरात उत्सुकता निर्माण झाली आहे